शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले महापौर म्हणून पाहिजे, आदर्श नगर भागातील नागरिकांची मागणी. आमदार अर्जुन खोतकर यांनी महानगरपालिकेवर महापौर पदाचे उमेदवार विश पाचफुले यांचे नाव केले जाहीर. आज दिनांक वीस जुलै रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेवर महापौर म्हणून शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले महापौर म्हणून पाहिजे असल्याची मागणी आदर्श भागातील नागरिकांनी केली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी गेल्या सहा दिवसांपूर्वी महानगरपालिकेवर महापौर पदाचा उमेदवार विष्णुभाऊ पाचफुले यांचं नाव जाहीर केलाय. शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी प्रभाग क्रमांक वीस लोधी मोहल्ला इथं विकासाची कामं केली असून पथ दिवे, वॉटर मीटर असे विविध विकास कामं पाचफुले यांनी केल्यानं महापौर म्हणून विष्णू पाचफुले यांची नागरिकांमधून चर्चा होत आहे. यावेळी सुनीता दीपक राऊत, दशरथ जनार्दन सकटे, दिशा सोनवणे यांनी मागणी केली आहे.
खोतकर साहेब यांनी जालना जिल्ह्यामध्ये पूर्ण कामं केलेले आहेत. या प ह्याच्यामध्ये अं, विष्णुभाऊ पाचफुले हे विष्णुभाऊ शहर प्रमुख महापौर झालेच पाहिजेत, हे सगळ्याची विनंती आहे. सर्व नगरामधून, सर्व जालन्यामधून, सर्व जालना जिल्ह्यामधून ही सगळ्याची अं, विनंती आहे की महापौर विष्णुभाऊ पाचफुले झालेच पाहिजे.
काय नाव आपलं?
दशरथ जनार्दन सरकटे, दत्तनगर, जालना.
आपले ना शिवसेनाचे शाखा आहे, सगळं चांगलं व्यवस्थित चाललंय, सगळं आपल्या शिवसेनेचाच कारभार आहे. पण विष्णुभाऊ पाचफुले आपल्याला महापौर म्हणून पाहिजे ना, असं आमची इच्छा आहे.
काय नाव आपलं?
सुनीता दीपक राऊत.
आपली महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये अ, आपल्याला शिवसेनेचं वर्चस्व स्थापित करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला विष्णुभाऊ पाच
पा- महापौर पाहिजे विष्णुभाऊ पाचफुले.
महापौर पाहिजे विष्णुभाऊ पाचफुले. तर माझं नाव दीक्षा सोनवणे.
नाव आपलं? दीक्षा सोनवणे.
दीक्षा दीपक सोनवणे.